नमस्कार मित्रांनो, कोकण रेल्वे अंतर्गत वैद्यकीय अधिकारी पदाच्या एकूण काही रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकरिता मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता हजर राहावे. मुलाखतीची तारीख 7 मार्च 2024 आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती समोर बघू. तर पदाचे नाव मित्रांनो वैद्यकीय अधिकारी आहे. एकूण रिक्त जागा ही फक्त एकच आहे. शैक्षणिक पात्रता बघू. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. तर पदाचे नाव हे वैद्यकीय अधिकारी आहे. त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता लागेल MBBS from recognized medical institution and approval by Indian Medical Council. म्हणजेच तुमचं MBBSची डिग्री कंप्लीट पाहिजे तुम्हाला डॉक्टरची आणि त्यामध्ये तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, तेही अप्रुव्हल झालेलं पाहिजे. त्यामध्ये नोकरीचे ठिकाण हे रत्नागिरी, महाराष्ट्र आहे. वय तुमच्यासाठी आहे, वयमर्यादा 35 वर्षे तुमचं जास्तीत जास्त वय असणे गरजेचं आहे. याच्याहून जास्त वय असेल तर तुम्ही पात्रता नसेल तुमच्यासाठी. वेतन तुम्हाला बघू मित्रांनो, वैद्यकीय अधिकाऱ्यासाठी तुम्हाला 56,100 रुपये प्रति महिना भेटू शकतो आणि अर्जाची पद्धत ही मुलाखतीद्वारे तुमची निवड होणार आहे. आणि मुलाखतीचा पत्ता बघू मित्रांनो, कॉन्फरन्स हॉल, रत्नागिरी, प्रादेशिक रेल्वे व्यवस्थापक, RRM कार्यालय, मिरजोळे, MICDC, Ratnagiri. Pin code आहे 415639. तर मुलाखतीची तारीख ही 7 मार्च 2024 आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.